नमस्कार, मी ऋषिकेश गोळेकर. आज आपल्या महाराष्ट्र राज्यातील थोडासा पावसाचा अंदाज देत आहे. तर आपण बघू शकता, हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलर कोडिंग्स आहेत. रेड कलर जो आहे, लाल कलर, तो असा दृ इंडिकेट करतो की पाऊस हा अतिवृष्टीसारखा पाऊस रेड कलरमध्ये होऊ शकतो. त्यानंतर ऑरेंज असेल तर थोडा मध्यम ते मुसळधार पाऊस होऊ शकतो. येल्लो असेल तर मध्यम पाऊस होऊ शकतो आणि ब्ल्यू कलर असेल तर कमी कमी तीव्रतेचा पाऊस होऊ शकतो. तर आपण आता डिटेलमध्ये अंदाज घेऊ. हा रेड कलर जो आहे तो सातारा, पुणे, नाशिकचा जो प्रजन आप याचा प्रदेश आहे, घाटमाथ्याचा प्रदेश आणि कोकणाचा कोकणाच्या साईडचा प्रदेश, या ठिकाणी साधारणतः दीडशे ते दोनशे मिलीमीटर पावसाचा अंदाज पुढील दोन दिवसासाठी आहे. त्यामध्ये खास करून संगमेश्वर, देवरुख, पाटण, चिपळूण, खेड, त्याचबरोबर प्रतापगड, कोयना डॅम, नवजा, त्यानंतर मेढा, महाबळेश्वर, त्याचबरोबर इकडचा पोलादपूर, महाड ह्या साईडला दीडशे ते दोनशे मिलीमीटर पाऊस होऊ शकतो. जिते, लवासा, वेल्हे ह्या भागातसुद्धा दीडशे ते दोनशे मिलीमीटर पाऊस होऊ शकतो. त्याचबरोबर पुढे आपण ऑरेंज काही बघू. ऑरेंजचा सुद्धा रेड कलरचा काही भाग आहे, जास्त करून खास करून इगतपुरी, त्यानंतर ह्या भागामध्ये त्र्यंबक, इगतपुरी जो गोदावरीचा वॉटरशेड आहे या ठिकाणीसुद्धा आपण बघू शकता दीडशे ते दोनशे मिलीमीटरचा पाऊस होऊ शकतो. म्हणजे हा सुद्धा रेड अलर्ट आहे. त्याचबरोबर इकडच्या साईडला आपण थोडं बघितलं डहाणू साईडला तर ऑरेंज कलरमध्ये तुम्हाला दिसत आहे वापी, वलसाड, गुजरातचा भाग, ह्या भागामध्ये सुद्धा दीडशे ते दोनशे मिलीमीटर पाऊस होऊ शकतो. मात्र पालघरमध्ये थोडा पाऊस कमी होऊ शकतो, शंभर मिलीमीटर. त्यानंतर इकडच्या साईडला जर बघितलं वेस्टर्न साईडला म्हणजे कोस्टल साईडला तर मुंबई, कल्याण, डोंबिवलीमध्ये मात्र पंच्याहत्तर ते शंभर एम एम पावसाचा पुढील दोन दिवसात अंदाज आहे. त्यामध्ये गोरेगाव, नागोठणे, दिवेआगर, दापोलीमध्ये मात्र शंभर ते एकशे दहा मिलीमीटर पाऊस शकतो. गुहागरमध्ये सुद्धा शंभर ते एकशे वीस मिलीमीटर पाऊस होऊ शकतो. त्याचबरोबर खाली थोडा रत्नागिरीला पावसाची तीव्रता कमी होईल, पन्नास ते पंच्याहत्तर मिलीमीटर पाऊस होईल. रत्नागिरी, राजापूर, कुणकेश्वर ह्या भागामध्ये, मालवण ह्या भागामध्ये पन्नास मिलीमीटरपर्यंत पाऊस होऊ शकतो. सावंतवाडी, पेरनेम गोव्यामध्ये सुद्धा तीस ते चाळीस मिलीमीटर पाऊस पुढील दोन दिवसात होऊ शकतो. म्हणजे पावसाची तीव्रता उद्यापासून थोडी कमी होईल. मात्र इकडच्या साईडला जर बघितलं सावंतवाडीच्या ईस्टर्न साईडला म्हणजे सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर फोंडा घाट, त्यानंतर <clears throat> Tilari प्रोजेक्टच्या आसपासचा भाग, त्यानंतर इकडं राधानगरीचा कॅचमेंट एरिया यामध्ये मात्र पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर पाऊस होऊ शकतो. गगनबावडा शंभर मिलीमीटरपर्यंत पाऊस होऊ शकतो. रायपाटण ह्या भागामध्ये सुद्धा पाऊस जोरदार होऊ शकतो. त्यानंतर वारणा धरण असेल, कोयना धरण क्षेत्र असेल, ह्या धरण क्षेत्रांमध्ये सुद्धा अतिमुसळधार ते अति अतिमुसळधार पावसाची पुढील दोन दिवसात शक्यता आहे. यानंतर आपण आप इकडे विदर्भात जर गेलं तर विदर्भामध्ये सुद्धा नागपूरच्या आसपासचा जो भाग आहे, खास करून गोंदिया, गोंदियाच्या आजूबाजूचा भाग, भंडारा, भंडारा डिस्ट्रिक्टमध्ये मात्र पंच्याहत्तर ते शंभर मिलीमीटर पाऊस होऊ शकतो. तिरोडी, त्यानंतर रामटेक या एरियामध्ये पन पन्नास ते पंच्याहत्तर मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. उर्वरित विदर्भामध्ये मात्र पावसाची तीव्रता पुढील दोन दिवसात कमी होईल. उमरेड, नागपूर ह्या भागामध्ये, वर्धा पन्नास मिलीमीटरपर्यंत पाऊस होऊ शकतो. म्हणजे पावसाची तीव्रता थोडी पूर्व विदर्भात कमी असेल, मात्र भंडारा गोंदियामध्ये थोडी तीव्रता जास्त असेल. अमरावती विभागामध्ये मात्र पाऊस मध्यम स्वरूपाचा असेल. वरूर या भागामध्ये सुद्धा अचलपूर वीस ते पन्नास मिलीमीटर पाऊस होईल. अमरावती, अकोटमध्ये थोडा पाऊस पंचवीस ते पन्नास एम एम होईल. बाकी दारणी वगैरे यामध्ये सुद्धा पंचवीस एम एमपेक्षा कमी पावसाची शक्यता आहे. खामगाव, अकोला, चिखली, बुलढाणा जिल्ह्यातील जो भाग आहे लोणार, वाशिम यामध्ये मात्र पुढील दोन दिवसामध्ये पावसाची कमी तीव्रता होईल. उमरखेड, हिंगोली यामध्ये सुद्धा कमी पावसाची शक्यता आहे उद्या. नांदेड वाघाळामध्ये काही भागामध्ये दहा मिलीमीटरपर्यंत पाऊस होऊ शकतो. परंतु अहमदपूर, उदगीर, लातूर, परळी, माजलगाव हा जो मराठवाड्यातील बीड, परभणी, जालना जिल्ह्यातील जो ट्रॅक आहे बीड ह्या भागामध्ये दहा ते पंधरा मिलीमीटर किंवा पाच मिलीमीटर एवढाच पावसाची उद्या पुढील दोन दिवसात शक्यता आहे. मात्र थोडा वैजापूर साईडला पावसाची तीव्रता वाढलेली असेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर, कन्नड, मनमाड यामध्ये मात्र पावसाची तीव्रता थोडी पन्नास एम एमपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. नाशिकमधील काही भाग इकडंसुद्धा सि सिन्नर, नाशिक पन्नास एम एमपेक्षा पाऊस जास्त होऊ शकतो. राजूर जो की याचा मुळा नदीचा जो हे आहे कॅचमेंट एरिया या ठिकाणी मात्र दोनशे एम एमपर्यंत पाऊस होऊ शकतो. इगतपुरी, त्र्यंबक ह्या भागातसुद्धा दोनशे एम एमपर्यंत पाऊस होऊ शकतो. मात्र इकडं अकलूज, शिरूर, पुणे, राहुरी ह्या भागामध्ये पावसाची कमी तीव्रता होईल. दौंड, श्रीगोंदा, कर्जत, करमाळाकडे आणखीन कमी पाऊस असेल. कुर्डवाडीमध्ये निरंक पाऊस असू शकतो. पंढरपूरमध्ये पावसाची खूप कमी शक्यता आहे. सोलापूरला तर पाऊस पडेल का, पडण्याची शक्यता खूप कमी आहे. इकडे थोडं गेलं तर सांगोल्यामध्ये सुद्धा पाऊस कमी असेल. इकडं मायणी, मायणीमध्ये थोडा पाऊस जास्त असू शकतो. मायणी, वडूज, विटा पंचवीस एम एमपर्यंत पाऊस पुढील दोन दिवसात होऊ शकतो. मात्र तासगावमध्ये पावसाची तीव्रता कमी असेल. सांगली पावसाची सांगली, कुरुंदवाड या भागामध्ये ती पावसाची तीव्रता कमी असेल. मात्र कोल्हापूरमध्ये पंचवीस ते पन्नास एम एम पाऊस, कडोली, इस्लामपूर या भागामध्ये पन्नास एम एम पाऊस होऊ शकतो. वारणाचा जो एरिया आहे मलकापूर वगैरे ह्या साईडला पंच्याहत्तर शंभर एम एमपर्यंत पाऊस होऊ शकतो. तर अशा पद्धतीचा हा पुढील दोन दिवसाचा अंदाज आहे. म्हणजे खास करून घाटमाथ्याचा प्रदेश, सह्याद्रीचा प्रदेश जो आहे वेस्टर्न घाट ह्या एरियामध्ये मात्र पाऊस अतिमुसळधार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर इगतपुरी, नाशिक, त्र्यंबक म्हणजे गोदावरी आणि हा जो कॅचमेंट आहे ह्या एरियामध्ये सुद्धा अतिमुसळधार ते अति अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर इकडे वलसत, सिल्वासा ह्या भागामध्ये, वापी म्हणजे गुजरातचा दादरा नगर हवेली हा जो भाग आहे इकडे थोडा अतिवृष्टी पाऊस होऊ शकतो. अशा पद्धतीचा पुढील दोन दिवसाचा अंदाज आहे. धन्यवाद.